तुझा व्हिडिओ काढू का बाहेरमध्ये? कुठं काढा लागते व्हिडिओ? बाहेर कुठं? हा, कुठं बाहेर? चला. मग डान्स करता का तू? हा, तुझी सायकल कुठे आहे रे प्रियेश? कुठे आहे तुझी सायकल? हा, तुळशी कुठे आहे? तुळशी, तुळशी कुठे आहे? हे तुळशी, हे तुळशी. जय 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 आहे का तो? हा, हे तुळशी तुझी. प्रियांश, बदक कुठे आहे रे? बदक, बदक कुठे आहे? हा, कुठे आहे आता बदक? कुठे आहे? बुल कुठं? अ? हं? इथं फोटो काढू का तुझ्या? इथं उभा राह मग. दे. इथं उभा राह ना. वन टू म्हणून दाखव. One two. हा, लावू दे, लावू दे. हे. प्रियांश, अरे प्रियांश, प्रियांश, इकडे पाय, इकडे पाय. एक गोष्ट सांग तुले. एक, दोन म्हण, तीन. हाय फाय कर रे बा, हाय फाय. हां, हाय फाय कर ना. गोल गोल फिर, गोल गोल, गोल गोल फिरणं.
इकडे बाय. फिर ना गोल गोल. गोल गोल फिर. आता फिर. तू नाश्ता केला काय? हा, काय केला? हा, नाश्ता काय केला? काय? तू पहिले नाश्ता सांग. पुसून दे. जमलं? हा, कुठं? नाही रे बा, पोलचिंग ना. हम्म? इकडे इकडे, कम कम कम. चला, मी चाललो मग, बाय.